तो
बोला ताई.
हा, स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
हा, ओळखलं का?
हो, हो. बोला ना ताई, काय अनुभव आला?
काय नाही अहो, काय नाही, असं म्हणजे मला अनुभव तर शेअर करायचाच होता.
हां, हां.
आणि काल परवाच्या रात्री तुम्ही माझ्या स्वप्नात आलाय.
हां, हां.
आणि तुम्ही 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 स्वतः तुम्ही स्वप्नात आलाय.
कोण? कोण आलं स्वप्नात? अरे बापरे! <chuckles>
हो, आणि कुठेतरी आपण रात्रीच्या वेळेस तुम्हाला अनुभव शेअर करायचा आहे म्हणून तुम्ही अनुभव घ्यायला आलाय.
बापरे! <chuckles> हां.
<laughs> आणि खूप अंधार असा नदीचा काठ वगैरे आहे तिथं मी तुम्हाला आवाज देते, तुम्ही म्हणताय फोनची लाईट लावा, मी येते तिथे.
हां. हां. अरे बापरे! <chuckles>
आणि मी फोनची लाईट लावल्यावर तुम्ही तिथे आला.
ओह!
आणि मी अशी नदीच्या काठीत झोपलेले वाळूमध्ये, अंथरूण वगैरे टाकून तिथे आला मग तुम्ही.
<chuckles> हां. अरे वाह!
आणि मी गच्च मिठी मारली तुम्हाला.
अरे वाह! <chuckles>
हो, हा, गळ्या भेटी घेतली एकदम मस्त तुमची.
वाह, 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 वाह!
मला इतकं छान वाटलं, कसं तरी वाटलं, म्हणजे असं वाटलं खरोखर मी ताईंना भेटले असं मला फील झालं.
हं. अरे वाह! किती छान.
कारण मी तुमचे ना खूप व्हिडिओ पाहिले, केंद्रे दादांचे वगैरे सगळे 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 तुमचे पाहिले व्हिडिओ, शाळेतले वगैरे, आणखीन ते तुम्ही कुठे, हो ते पण पाहिले.
<chuckles> हां. हां. हां, हां. हं, हं. अरे बापरे! ते पण पाहिले?
आणखीन तुम्ही ते विपीशनला गेलता ना,
हो, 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 हो.
हा ते पण पाहिला व्हिडिओ.
अरे वाह!
आणि तुमचे ते अनुभव सांगताना केलेले ते पण व्हिडिओ, आणखीन pradipdadaंचं तिथे जाऊन लाईव्ह व्हिडिओ केलेला आहे तो पण पाहिला आहे.
अरे बापरे! <chuckles> हां. हो, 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 हो. अरे वाह!
हो,
स्वामीसेवा काय करता तुम्ही?
मी रोज 3 अध्याय वाचते, जमेल अशी माळ करते, जसे जमेल अशी करते, नाही तर माझं ते नामस्मरण सारखं चालूच असतं तोंडात.
हां. अरे वाह! हं. हां, हां. अरे वाह!
आणि तारक मंत्र म्हणते, करते.
हां.
तर मला अनुभव असा शेअर करायचा होता ताई की मी <clears throat>
हां, बोला ना ताई. हं. हं.
19ला माझे मिस्टर गेले 18ला, 18 जूनला.
हां. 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 हां.
आणि त्याच्यानंतर मी खूप डिप्रेशनमध्ये गेले, मला काही कळत नव्हतं.
हं.
अनुभव थोडा मोठा होईल ताई.
हां, चालेल, चालेल. बोला.
हां, आणि डिप्रेशनमध्ये गेले म्हणजे मला सारखी रडायचे, मला काही कळतच नव्हतं.
हां. हां.
अचानक गेले ना, अचानक म्हणजे अटॅक असा आला त्यांना, कामावर गेले होते, कामावरच अटॅक आला.
हां, हां. अरे बापरे! वय किती होतं ताई त्यांचं?
त्यांचं वय होतं 58, 2 वर्ष सर्व्हिस राहिली.
अरे, अरे! बापरे, बापरे!
पहिली त्यांनी आर्मीमध्ये केली 17 वर्ष आणि ही 18 वर्ष सर्व्हिस झाली होती.
हं. हां, हां. हां, हां, हां.
आणि 2 वर्ष राहिली. ते चांगले होते हो. काय काय झालं काय माहीत नाही.
अरे, अरे!
चांगले घरातून चांगलं जेवण मी बनवलं, माझ्या हातचं जेवण वगैरे गरम गरम चपात्या वगैरे खाऊन कामावर जाताना दरवाजात खुर्ची घेऊन बसून बोलले, चांगले टाटा बाय बाय करतायत.
अरे वाह! अरे, अरे! हं, हं.
माझा 2 नंबरच्या मुलाचा मुलगा लहान होता, 4 महिन्याचा, त्याला आणलं होतं.
हां, हां.
त्याला किती 8च दिवस झाले होते, रविवारीच आणला होता आणि दुसऱ्या रविवारी ते गेले.
हां, हां. हां, हां.
तर ते त्याच्यामुळे मी इतकी डिप्रेशनमध्ये गेले होते ना, मला काही कळत नव्हतं, वेड्यासारखी करत होते.
बापरे! हां. बरोबर आहे ना, बरोबर आहे ताई.
नाही म्हणजे होते इतके प्रेमळ होते की काय सांगू तुम्हाला मॅडम.
बरं.
एक तर 17 वर्ष आर्मीत असताना एकटे काढले आणि हे तर येऊन परत आणि
हो. असंच असतं हो ताई ते.
हां, त्याच्यामुळे मग मला काही समजत नव्हतं.
मुलं वगैरे किती ताई तुम्हाला?
हां,
मुलं वगैरे किती आहेत तुम्हाला?
मला 3 मुलं आहेत, 3 मुलं आहेत.
अच्छा. आणि मुली?
हां, मुलगी नाही मला, तिन्ही मुलंच आहेत.
अच्छा.
2 मुलांची लग्न झालेत. ते परवा नाही का केला होता एक
हां. हं.
व्हिडिओ मी आपलं तुमच्यासोबतच शेअर केला होता अनुभव.
हां, हां. हो, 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 हो.
मुलगा नव्हता 10 वर्ष सुनेला,
हो, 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 हो. बरोबर.
एकच गुरुचरित्राचं पारायण केलं, मी एक केलं आणि तिने एक केलं, त्याच्यात 2 महिन्यातच तिला दिवस गेले.
बरोबर. हो, किती छान ना ताई.
हां, आणि ते नंतर मग मी असं वेड्यासारखं करत होते, त्यामुळं माझ्या बहिणीने मला अक्कलकोटला जाऊ म्हटले आपण.
हां.
म्हणजे मी स्वामींचं करत तेव्हा मला काही माहीत नव्हतं स्वामी कोण आहे हेच मला माहीत नव्हतं.
हां, हां, हां.
फक्त मी गाडीवर एकदा दोनदा वाचलं होतं, भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी.
हो, हो, हो. हां, हां, हां.
मी म्हणायचे हे कोण आहे, काय महाराज आहे, कसले महाराज आहेत कोणास ठाऊक, त्यांचा फोटोही कधी पाहिला नव्हता.
<chuckles>
पण माझी बहीण, हा हो नाही तर कधी फोटो पण पाहिला नव्हता.
अरे बापरे! फोटो पण पाहिला नव्हता? अरे बापरे! हं.
आणि माझी बहीण करत होती, पण तिच्या घरातही मी कधी पाहिला नव्हता फोटो, कारण तिच्या घरातही नव्हता. कारण तिचे मिस्टर पण खूप दारू प्यायचे म्हणून तिने तिकडे नेलं होतं, त्यामुळे त्यांची दारू सुटली.
हां. हं, हं, हं.
आता 20-25 वर्ष झालं ते काय दारू वगैरे पित नाही, तिला अनुभव आहे.
हां.
त्यामुळे ती मला म्हटली चल आपण अक्कलकोटला जाऊया.
हां, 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 हां.
तर तिने मला, माझ्या मोठ्या मुलाला, माझा भाऊ, माझी आई, आम्ही बहिणी गेलो.
हं. हां. हां.
आणि नंतर तिने मला सांगितलं, अगं असं असं असतं, स्वामींचं केलं म्हणजे असं मिळतं तसं मिळतं.
हं. हं, हं, हं.
तिथून मला थोडं थोडं असं वाटलं की स्वामी सेवा करावी म्हणून.
अरे वाह!
हां, तिथून आले मी आणि नंतर मग थोडा थोडा मला नाद लागला.
बघा.
हां, हां, हां.
आणि मी हे तारक मंत्र देखील कधी ऐकला नव्हता ताई, शपथ अहो, ऐकलाच नव्हता.
काय म्हणता? <chuckles> अरे.
आणि तिथून अक्कलकोटवरून आल्यानंतर मी एक दिवस आपला असंच मोबाईल लावला, तर मोबाईलवर मला ते तारक मंत्र ऐकायला मिळाला.
हं. हं. हां.
मी ऐकला आणि खूप छान वाटलं मला, म्हणजे अगदी मनाला समाधान वाटलं.
अरे वाह! हं. हां. छान वाटतं.
मी
खरं आहे.
रोज ऐकायला लागले. आणि ते मिस्टर गेल्यामुळं आमची सरकारी क्वार्टर होती, स्वतःचा रूम नव्हता.
हां.
आणि त्याच्यामुळं ते रूम आम्ही मिस्टर असताना 6 वर्ष रूम बघत होते मी, पण मला कुठे मनासारखा रूम तर भेटलाच नाही.
अरे बापरे! हां, हां. हां.
पैसे तर नव्हतेच, पण आपण बघत होतो.
बरोबर. हां, हां.
हां, आणि नंतर मग एकदा दोनदा तारक मंत्र ऐकलं ऐकलं आणि नंतर मला नाद लागला म्हणून मी त्यात रमले.
हं. हं. हं.
आणि मग माझा मुलगा बघायला लागला रूम. आता सरकारी क्वार्टर खाली करावीच लागणार ना.
हां. बरोबर, बरोबर.
हां, मग त्याच्यामुळे आम्ही जरा शोधायला लागलो इकडे.
हां, हां, हां.
शोधता शोधता आपल्या मुलाला एक पसंत आला रूम. त्याने मला दाखवायला आणलं.
हां.
म्हटलं बघ हा रूम आहे.
हां.
म्हटलं छान आहे, असू दे, ठीक आहे. 1 लाख रुपये लगेच त्याने दुसऱ्या दिवशी भरले आणि बुक केला.
हं. अरे वाह!
हां, लगेच बुक.
अरे मुलं चांगले कमवतात ना ताई?
माझा मोठा मुलगा सॉफ्टवेअर इंजिनियर आहे आणि दुसरा आर्किटेक्ट आहे आणि तिसरा हे फायनान्सरमध्ये मॅनेजर आहे, असिस्टंट मॅनेजर आहे.
हां. अरे वाह! अरे वाह, वाह! वाह, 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 वाह!
हो, मुलं छान शिकले ताई.
छान शिकलेत हो मुलं.
तसे मी एकटीनेच मुलं वाढवलेत आणि मी एवढी हालामध्ये जिंदगी काढली आहे. एक रुपया कधी माझ्याकडे नसायचा.
हो ना.
अशामध्ये मी मुलं वाढवलेत आणि त्यांना शिक्षण पण दिलं तसं.
बघा.
आणि नवरा मिलिटरीमध्ये आणि मी गावाला होते तेव्हा.
हं.
आत्ता मी मुंबईत आले.
अरे.
20 वर्ष, आता 20-22 वर्ष झालं मुंबईत.
हो का?
त्याच्या आधीचे 20 वर्ष तर मी गावी शेती बीती करत होते.
गावीच होतात. अच्छा. बापरे! बघा.
हो, मी वाढले मी शहरात. माझा जन्म इथला प्रभादेवीचा.
हां. मुंबईतला?
हो.
अरे बापरे!
<laughs>
मेन बॉम्बेतला तर.
हो.
बापरे! मग तुम्ही कसं ॲडजस्ट केलं गावी?
आता काय, आता आत्याच्या मुलाला दिलं होतं त्यामुळे ऍडजस्ट केलं.
अरे बापरे!
आत्याच होती, आत्याच्या मुलाला दिलं. पण खूप लग्न झाल्यानंतर काही माहीत नाही, शेताभातातलं काही करायला येत नव्हतं, काही नाही.
हां. हो. मग शेती पण शिकला तुम्ही?
मला काहीच येत नव्हतं, पण सगळी शिकले.
बापरे!
शेती शिकले, धारा, गुरांच्या धारा कशा काढायच्या गाई म्हशीच्या ते शिकले.
बापरे! बापरे! कमाल, कमाल आहे. तुम्हाला सलाम आहे.
<laughs> आणि मोठी जाव माझी खेडेगावातलीच होती, पण तिला जमत नव्हतं एवढं. तिच्यानंतर मी येऊन सगळं करून दाखवलं.
वाह, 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 वाह! मग
कशामध्ये असं रानामध्ये सगळं म्हणजे शेतामध्ये आलं वगैरे सगळं ज्वारी, काही माहीत नव्हतं ज्वारी कशी काढायची कशी ते भांगलायला नेलं म्हणजे त्यातलं गवत कुठलं आणि पीक कुठलं हे मला कळत नव्हतं.
बापरे! बाप <chuckles> आई गं! मग तुमचं शिक्षण वगैरे ताई?
<laughs> माझी 7वीच झाली आहे.
अच्छा, लवकर लग्न केलं असेल वडिलांनी.
लवकर 16 वर्ष तर लग्न केलं हो ताई माझं.
अरे, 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 अरे!
<laughs> वय पण लहान होतं, एवढं कळत पण नव्हतं मला.
हं. हो, हो, हो. खूप छान ताई, पण अजून तुम्हाला स्वामी खूप छान अनुभव देतील. मी शेअर करते.
आता माझं एवढं छान आहे ताई, स्वामी कृपेने, काय सांगू तुम्हाला, खूप छान आहे, खूप छान आहे.
हो ना? अरे
आता बघा मी इथं 2 BHK flat घेतला मीरा रोडमध्ये.
अरे अरे वाह! अरे वाह!
हो हो.
हां.
फक्त मला एवढे आता नातू नव्हता, एका मुलाला मूल नव्हतं ते झालं, एका मुलाला एक मुलगा आहे.
अरे वाह!
आता एका मुलाचं एक एवढं टेन्शन येत आहे की माझ्या त्या मुलाचं लग्नच ठरत नाही.
ताई, पुढचा अनुभव तुम्ही तोच शेअर कराल बघा. फार लवकर ठरेल ताई.
हा, आता त्याचं वय 34 आहे, पण मुली येत आहेत, पण फोन वगैरे केले की तेवढ्यापुरते बोलतात, परत काही रिस्पेक्टच देत नाही.
हां. हां. नाही, होईल, होईल ताई.
आणि मुलगा पण एवढा सुंदर आहे, शांत आहे. माझी मुलं खूप छान आहेत ताई, इतकी सुंदर मुलं आहेत ना, खरंच अशी मुलं ना प्रत्येक आई बापाला देव देव.
हां ना? हं. हो ना. किती छान हो ताई.
एवढे छान, इतके गुणी, आणि माझ्या सुना पण एवढ्या छान आहेत ना की बस.
अरे वाह!
हो, माझं आता एकत्र कुटुंब आहे.
अजून?
हो, आता त्या मोठ्या सुनेला 10-11 वर्ष झाली तिच्या लग्नाला, आता धाकटीला 10 वर्ष झाली.
अरे वाह! हां. खरंच एकत्रमध्ये ना खूप मजा असते, पण ह्या मुलींना कळत नाही.
मजा असते की नाही. आता बघा सगळे आज सुट्टी आहे, सगळे घरातच आहेत.
बघा किती छान.
आणि खूप छान माझ्या घराचं वातावरणच इतकं शांत आहे, एवढी मुलं चांगली आणि खूप कधी भांडण नाही, कधी तंटा नाही, कधी काय नाही, हेवा देवा नाही, कुणी काय केलं कुणी काय केलं असं काही नाही.
वॉव! किती सुंदर ताई. हे असं ऐकायला मिळत नाही हो कधी एवढं एकत्र कुटुंब आणि शहरात राहून.
हो. हां, मग असं आहे अजून सध्या तर. आणि ह्या मुलाच्या लग्नाचं काय होतं, ह्याचं असं होतं की तुमचं एकत्र कुटुंब आहे.
अरे, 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 अरे!
हां, एकत्र कुटुंब आहे, मग त्याला मुली येतात, मग तू सेपरेट हो आणि मग लग्न कर, असं चाललंय.
अरे बापरे!
हो, आता त्याचं चाललंय आणखीन बघायचं, पण आता कधी जमतंय काय कोणास ठाऊक.
नाही, होईल ताई. तुमचा पुढचा अनुभव तोच असेल. तुमचा पुढचा अनुभव तोच असेल की मुलाचं लग्न जमलं.
हां, तुमच्या तोंडात साखर पडो.
<chuckles> हो.
<laughs> खूप छान, खरंच खरंच खूप गोड गोड बोललात.
हां, खूप छान ताई हां. होणारच ताई, होणारच.
हो हो हो.
मी शेअर करते हां ताई.
हो ठीक आहे, चालेल. मी परत तुम्हाला दुसरा अनुभव शेअर करेन.
नक्की, नक्की. श्री स्वामी समर्थ ताई.
नक्की. श्री स्वामी समर्थ ताई.